नमस्कार. मीराने विक्रांतला खेचत खेचत पोलीस स्टेशनमध्ये नेलेलं असतं. त्यामुळे विक्रांत चांगलाच घाबरलेला असतो. विक्रांत शेवटी स्वतःच्या तोंडाने सर्व सत्य कबूल करतो. एवढंच काय, तो तर इन्स्पेक्टर साहेब सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील होता हे जेव्हा मीराला कळतं तेव्हा तर मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. मीरा इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, आम्ही तर तुमच्यावरती विश्वास ठेवतो. खरं सांगायचं तर तुमच्यावरती विश्वास ठेवून आम्ही प्रत्येक गोष्टी करत असतो. आम्हाला जेव्हा जेव्हा अडचणी असतात तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्याजवळ येतो आणि तुम्हीच जर का असं वागणार असाल तर आम्ही कसं वागायचं तुम्हीच सांगा. तुमच्यासारख्या माणसांना कसा धडा शिकवायचा तुम्हीच सांगा. मला तर तुम्हाशी कसं बोलावं तेच कळत नाही. तेवढ्या सत्यजित बोलतो, जाऊ देत ना धूमकेतू, कशाला उगाच या माणसांच्या नादी लागतेस. तसंही ही माणसं कशी आहे तुला तर कळूनच चुकले आणि अशा माणसांच्या नादी न लागलेलंच बरं. मला तर इच्छाच राहिली नाही अशा माणसांच्या नादी लागण्याची. खरं तर माझ्या मनातूनच हे सर्व जण उतरले. आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र खूपच राग सगळ्यांना आलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका निरूपाला म्हणत असते, आई तुम्ही कशाला एवढी काळजी करताय? अहो तो सत्यजित कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्या वाकड्यात नाही शिरणार आणि तसंही त्याला कुठे एवढी अक्कल आहे. तेव्हा निरूपा बोलते, देविका तू त्याला साधंसुधं समजू नकोस. देविका तू त्याला साधंसुधं समजण्याची खूप मोठी चूक करतेस. तुला कळतंय का तू काय विचार करतेस ते? देविका, कारण तुला काही गोष्टी कळतच नाहीत म्हणून तर तू अशी बोलतेस. देविका, तुला जर का काही गोष्टी कळाल्या असत्या तर तू असं बोललीच नसतीस. अगं तो पनवती आता जाम हुशार झालाय. आता तर तो आपल्या विरोधातच वागायला लागलाय. खरं सांगायचं तर त्याच्याशी पंगा घ्यायची गरजच नाही. तेव्हा लगेच मीरा मोठ्यानी आवाज देते, या या सगळ्यांनी बाहेर या. बाहेर जोर जोरात आवाज येत असतो. त्यावेळेला मात्र लगेच देविका बोलते, बँजोचा आवाज, एवढं कोण बँजो वाजवतंय? आणि खरं सांगायचं तर मीरा का ओरडते? तेव्हा सगळेजण बाहेर आलेले असतात. मीरा आणि सत्यजितचे मित्र त्याच्यात नाचत असतात, रव्या सुद्धा असतो. तेवढ्यात मात्र निरूपा मोठ्याने बोलते, सर्व काय आहे? तेव्हा लगेच मीरा निरूपाजवळ जाते आणि निरूपाला बोलते, बाईसाहेब तुम्हाला बोलले होते ना माझ्या नवऱ्याने काहीच केलं नाही म्हणून, आणि माझा नवरा काहीच करणार नाही याची मला खात्री होती. बाईसाहेब तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, तुम्ही कितीही काही केलं तरी सुद्धा तुम्ही माझ्या नवऱ्याची बरोबरी नाही करू शकत. माझा नवरा म्हणजे माझा स्वाभिमान आहे आणि माझा नवरा माझ्यासाठी काहीही करू शकतो याची मला खात्री आहे. आता तर विषयच समाप्त. खरं सांगायचं तर बाईसाहेब, मला तर आता खात्रीच पटली की कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही तर सुधारणार नाहीच. पण तुम्ही जर का माझ्या वाकड्यात जाण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी सुद्धा काय करायचं ना ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला देविका म्हणते, हे बघ मीरा, नको ती गोष्ट वाढवू नकोस, त्यापेक्षा जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. तेव्हा लगेच मीरा बोलते, अच्छा स्पष्टपणे बोलू, ठीक आहे मग स्पष्टपणेच बोलते. खरं सांगायचं तर स्पष्टपणे बोलायला मला सुद्धा आवडेल, मला सुद्धा खूप आनंद होईल, मला सुद्धा एवढा आनंद होईल की मी सांगूच शकत नाही. आता ऐकायचंच आहे तर ऐका. माझ्या नवऱ्याची सही सलामत सुटका केले, अगदी निर्दोष मुक्त केलंच आहे, पण लहानपणी त्यांच्या आयुष्यात काय घडलं आणि काय नाही याची सुद्धा मी पूर्तता करणार आहे. सासूबाई आता तुम्ही बघाच, नाही ना यांना सगळ्या गोष्टीमधून बाहेर काढलं तर नावाची मीरा नाही मी. आणि ए देविका, चल औक्षणाचं ताट घेऊन येच आणि पाय धुवायचे आहेत तू यांचे. तेव्हा देविका बोलते, काय या डबल पनवतीचे पाय मी धुवायचे? तेव्हा मीरा बोलते, काय बोललीस? तेव्हा लगेच देविकाला निरूपा खुणावते आणि म्हणते, देविका जा. तेव्हा देविका नाईलाज असतं सत्यजितचे पाय धुते आणि ती औक्षण करायला जाणार तेवढ्यात मात्र मीरा तिच्या हातातून ताट ओढून घेते आणि म्हणते, तुझी लायकी नाहीये तेवढी माझ्या नवऱ्याचं औक्षण करायची. काय आहे ना देविका, खरं सांगायचं तर तुम्ही लोक कसे आहात ते मला चांगलंच माहिती आहे. इकडे सुधाकरराव मीराचं खूप कौतुक करत असतात. ते मीराला म्हणतात, मीरा खरंच thank you, आज तुझ्यामुळे या सर्व गोष्टी घडल्या, माझा मुलगा सही सलामत बाहेर आला. खरंच मीरा मानलं पाहिजे तुला. आज मीरा तू जे क-, करून दाखवलंस ना ते कोणीच दाखवलं नसतं आणि खरंच मला खूप आदर आनंद होतोय. तेव्हा मात्र मीरा खूपच खुश असते. इकडे निरूपा रात्रीची झोपतच नसते, तिची झोपच पळालेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, मला शांत राहून चालणार नाही. तेवढ्यात सुधाकरराव बोलतात, निरूपा गं काय झालंय, झोपत का नाहीयेस तू आणि सारखं सारखं का अशी म्हणतेस, मला तर कळतच नाही तुझं काय चालू आहे ते. तेव्हा निरूपा बोलते, तुम्ही झोपा ना, तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलताय आणि तसंही तुम्ही आता गप्प बसा. तेव्हा मात्र सुधाकर प्र-, सुधाकरराव म्हणतात, बरं ठीक आहे, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला जर का माझ्याशी काही बोलायचं असेल तर बोल. तेव्हा लगेच देवी निरूपा बोलते, झोपा ना, नका आता मला टेन्शन देऊ. शेवटी सुधाकरराव झोपलेले असतात. त्याच वेळेला आपल्याला इकडे पाहायला मिळतं, निरूपा स्वतःशीच बोलते, मीरा जर का खरोखर लहानपणीचा सगळा भूतकाळ खणून काढायचं म्हणते तर मात्र वाट लागली. मीराने जर का तो भूतकाळ खणून काढण्याचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा सगळं संपलं, मग मी काहीच करू शकत नाही. मी आधी माझा तो भूतकाळ कसा लपून ठेवलाय ते माझं मला माहिती, आणि जर का तो भूतकाळ सर्वांसमोर आला तर कदाचित कदाचित सर्व गोष्टी संपल्या, कदाचित काहीच गोष्टी हातात राहणार नाहीत म्हणजे नाहीत. नाही नाही, मीराला वेळीच थांबवायला पाहिजे. जो त्या पनवतीवर ठपका आहे तो तसाच राहायला पाहिजे, नाहीतर सगळं काही बिथरेल. आणि एकदा जर का सगळं बिथरलं तर मात्र वाट लागली, तर मात्र काहीच करू शकत नाही. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, देविका पंकजला म्हणत असते, पंकज, त्या मीराने आज आईंना धमकी दिले की तो भूतकाळ शोधून काढणार म्हणून, काय आहे त्या भूतकाळात मला सांग ना. तेव्हा पंकज घाबरतो आणि म्हणतो, काही नाही, तू झोप बघू, तुला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत. आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टींचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करते आणि ती शेवटी झोपते. तर इकडे मीरा जागी असते. ती म्हणत असते, आता मला लवकरात लवकर भूतकाळ शोधायचा आहे. तो कसा तो मी शोधेनच, पण आता सगळं काही नीट झालंय. एकदा का यांच्या कपाळावरचा तो ठपका मी काढून टाकला की हे मानेनं या जगात वावरू शकतात, या घरात वावरू शकतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराचा भूत मीरा सत्याचा भूतकाळ खणून काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.